केवळ महाराष्ट्र किंवा भारतच नव्हे तर संपूर्ण जगभरात छत्रपती शिवाजी महाराजांचे नाव आदराने घेतले जाते. अनेक विद्वान, तत्वज्ञ, इतिहासकार शिवाजी महाराजांवर अभ्यास करण्यासाठी भारतात येतात. 19 फेब्रुवारी रोजी सुमारे 111 पेक्षा जास्त विविध देशांमध्ये छत्रपती शिवाजी महाराजांची जयंती साजरी केली जाते. छत्रपती शिवाजी महाराजांबद्दल अशा गोष्टी आहेत जे कोणाला जास्त माहीत नाही. अशा कोणत्या गोष्टी आपण या व्हिडिओमार्फत जाणून घेऊया. त्यामुळे संपूर्ण व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा आणि जर तुम्ही चॅनलवर पहिल्यांदा आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आता विषयाकडे वळूया. तर विषय असा आहे, छत्रपती शिवाजी महाराजांकडे अनेक जातीवंत घोडे होते. शिवाजी महाराज घोड्यांचा वापर निर्णायक प्रसंगी करत असत. महाराजांनी अनेक मोहिमांमध्ये घोड्यांचा वापर नेमकेपणाने केला. शिवाजी महाराजांकडे मोती, विश्वास, तुरंगी, इंद्रायणी, गाजर, रणभीर, कृष्णा असे 7 घोडे होते. कृष्णा या पांढऱ्या घोड्यावर शिवाजी महाराज राज्याभिषेकानंतर बसले होते. छत्रपती शिवाजी महाराजांनी हिंदवी स्वराज्याची स्थापना करताना सुमारे 800 गड आपल्या आधिपत्याखाली आणले होते. काही गड त्यांनी स्वतः बांधले तर काही किल्ले लढाया करून जिंकले. महाराजांचा एक एक गड किल्ला म्हणजे स्थापत्यशास्त्र, व्यवस्थापन आणि गनिमी काव्याचे प्रतीकच होते. आजच्या घडीला आपण 300 फूट बोर घेऊनही पाणी लागत नाही, परंतु महाराजांच्या 400 वर्षानंतरही महाराष्ट्रातील कुठल्याही किल्ल्यावर गेलो तर 4000 फूट उंचीवर भर उन्हात आपल्याला किल्ल्यावरील टाक्यांमधून स्वच्छ पाणी आढळतं. या गड किल्ल्यांवर कोणतीही पाईपलाईन असल्याचं दिसत नाही. शिवाजी महाराजांनी प्रत्येक किल्ल्यावर 2 प्रकारचे हौद बांधलेत, एक खुले आणि दुसरे भूगर्भात. किल्ल्यावर पाण्याचे हौद व टाक बांधकामात खडक फोडण्यासाठी दारुगोळा किंवा सुरुंग कधीच वापरले नाहीत. त्याऐवजी नैसर्गिक साधनांचा वापर करून खडक फोडले. म्हणूनच टाक्यांचा आकार एकदम आयताकृती आहे. याच टाक्यांमधील पाणी संपूर्ण गडावर वापरले जायचे. ते पाणी स्वच्छ ठेवण्यासाठी नैसर्गिक तंत्राचा वापर केला जायचा. पाण्याचे टाके खडकाच्या कपारीला 50 ते 150 फूट पर्यंत खोल कोरलेले आहेत. वयाच्या 17व्या वर्षी शिवरायांनी स्वतः डिझाईन करून राजगड बांधल्याचं सांगितलं जाते. शिवाजी महाराजांच्या स्वराज्यात अष्टप्रधान मंडळाचे महत्त्व अनन्य साधारण होते. या अष्टप्रधान मंडळात 8 मंत्री होते. 30 विभागात त्यांचे काम विभागले जायचे. या 30 विभागातील कामाच्या व्यवस्थापनासाठी 600 कर्मचारी नेमण्यात आले होते. महाराजांसमोर येणाऱ्या प्रकरणाचा समोरासमोर निकाल लावला जात असे. रायगडावर कामासाठी आलेला प्रत्येक व्यक्ती भोजन केल्याशिवाय गड उतार होत नसे. छत्रपती शिवाजी महाराज अतिशय चारित्र्य संपन्न होते. जगाच्या इतिहासात हा एकमेव राजा आहे ज्याच्या दरबारी कधी स्त्री किंवा नर्तकी नाचली नाही. महाराजांनी स्वतःसाठी मोठे महाल बांधले नाहीत. सत्तेचा वापर स्वतःच्या किंवा कुटुंबाच्या फायद्यासाठी केला नाही. छत्रपती शिवाजी महाराज नेहमीच रयतेचं स्वराज्य असाच शब्द वापरायचे. महाराष्ट्राच्या किनारपट्टीवर 1671 मध्ये मीठ शेती केली जायची, परंतु इंग्रज, डच, पोर्तुगीज यांनी तेथील शेती मोडीत काढण्यासाठी गोवा प्रांतातून मीठ आणून त्याची स्वस्तात विक्री सुरू केली. हे लक्षात आल्यावर महाराजांनी आयात मिठावर कर लावला. त्यामुळे आयात मीठ महाग झाले व आपल्या शेतकऱ्यांच्या मिठाची मागणी वाढली. म्हणूनच छत्रपतींना जाणता राजा म्हणतात. अशा अनेक गोष्टी छत्रपतींनी रयतेसाठी पुढाकार घेऊन केल्या.
पण खरं सांगायचं झालं तर असा राजा होणं शक्य नाही. तुम्हाला या गोष्टीबद्दल माहिती होती का? आम्हाला कमेंटमध्ये नक्की सांगा. व महाराजांबद्दल अशी कोणती गोष्ट जी तुम्हाला माहिती आहे पण जास्त लोकांपर्यंत ती पोचली नाहीये, ती कमेंटमध्ये नक्की लिहा. व अशाच माहितीसाठी, अशाच व्हिडिओसाठी विषय असा या चॅनलला कृपया सबस्क्राईब नक्की करा आणि जर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करायला विसरू नका. धन्यवाद.